नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ सकाळ ना आवाज माझा असाच असतो. तर चला आता सकाळचे वाजले 8:15. आमच्या घरात असा व्यक्ती आहे, तो आधी उठल्या उठल्या गेम खेळतो. आता ह्याने चेंज केला, मी व्हिडिओ चालू केला म्हणून. आता कामाचं चालू करेन. तर कचरा बिचरा मारून झाला आहे बघा. माझे हे मिस्टर सकाळी उठल्या उठल्या आधी बिछाना आतमध्ये टाकले आणि कचरा बिचरा मारणार. किचनमधला पण मारून झाला आहे. तर थोडासा ताप आहे. तिला मी काय बोलली, आज तिचा गणिताचा पेपर आहे, तर तिला मी काय बोलली की तू आज नको जाऊ ट्युशनला, आता औषध.
काय गं दुखी?
काय?
अंगावर थंड पाणी ओतलं तू?
कोणाच्या?
योगिनीच्या.
लाचचा एक डबा होता ना, तो वतला. हिचा अंग गरम होता. तुला माहिती आहे, डॉक्टर तर ह्याच्यापेक्षा गरम अंग असेल ना. हां, मी ते एक डबा वाचला तर लगेच रडायला लागली तू.
ये इथे ये इथे.
हा ताप लवकरच्या लवकर उतरायलाच पाहिजे योगिनी, लक्षात ठेव. चला आता सकाळ सकाळ चाय नाश्ता म्हणजे मस्का पाव आहे आज, वेगळं काही नाही आज आमच्याकडे. आणि देवपूजासुद्धा मी करून घेतली. योगिनी मॅडम बघा आमची आता इथे नाश्ता करते. हिला मी पाठवलं नाही ट्युशनला, कारण नको बोली जाऊ. आणि जे पप्पा सांगून आले सरांना की नाही येणार करून, कारण योगिनी मॅडमनी आमच्या नाश्ता केला आहे आणि आता मी तिला औषध देते. तर मी ना तुम्हाला एक टीप दाखवते, योगिनी मॅडम आमची औषध कशी पिते. असं नॉर्मल औषध असेल ना तर ती व्यवस्थित पिते, पण कडू औषध लहान पोरांना कसं द्यायचं ते एक टीप दाखवते तुम्हाला. आणि हा औषध ना कडू औषध आहे, तर ते इथे वापर करते. कडू औषध असेल ना तर आपण काय करायचं, थोडासा आपण याच्यामध्ये आधी मध टाकूया. आणि मग हा औषध टाकूया. मिस्टर एवढाच येतो ना 5 ml. ए या मॅडम, या लवकर. मध टाकलाय याच्यात, यो मध टाकलाय. आकर मध टाकलाय ना, लागतंय लागतंय.
असं औषध द्यायचं आपण लहान पोरांना. एक नवीन टीप आहे. आता राहिले हा दुसरा औषध, तो पण आपण लगेच तिला देऊन टाकूया.
बुक्स तुझं.
ए बुक उचल. आता तिला डबायला भाजी चपाती बनवायला पाहिजे, तर तिला मीच स्वतःहून आता विचारलं तू कुठली भाजी घेऊन जाणार आहे, तर ती म्हणाली बटाट्याची भाजी, कारण तिला पिवळीवाली बटाट्याची भाजी ना भरपूर आवडते. तर आता बटाट्याची भाजी आणि चपात्या करून घेते. ते घेतलं आहे मिनी पीठ मळायला, भांडीसुद्धा घासून झाली आणि इथे मिनी बटाटे शिजायला ठेवले, ते शिजून घेतलं आहे म्हणून मी बघा. तर आता भाजी चपाती झाली आहे आणि योगिनी मॅडम आमची तयार सुद्धा झाली आणि आता चालली आहे.
शाले.
औषध घेतलं बाबू, आता हिला ताप बीप नाही आहे, आता फक्त खोकला आहे.
हा. फक्त खोकला आहे.
आणि आता संध्याकाळपर्यंत
बरी होईल.
बरी होईल. आज आहे second paper,
Easy peasy paper.
मॅथ्सचा paper आहे. ती तिचा ना इझी पेपर आहे बोलते, म्हणून ती जास्त टेन्शन नाही घेत आहे ना.
हा.
चौथीला आहे तरी पण अभ्यासाचा एवढा टेन्शन घेते. आणि नेत्रा दहावीला आहे, तिला कसला टेन्शन नाही, ती का उठता बसता अभ्यास करत असते नेत्रा.
आता पाचवीत मला अजून टेन्शन घ्यायला लागेल.
कशाला?
मॅथ मध्ये ABCD येणार.
बिलकुल नाही टेन्शन नाही.
दीदी बोलली.
आणि आला तरी बाबू टेन्शन नाही, तू हुशार आहे ना.
की हार्डच आहे.
चला बाय, ऑल the best. आता आता पाया पडते, पाया पडते योगिनी ना आमची, बघा पाया पडते, तिला मी पाया नको अशा अशा मिलो. जा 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 लवकर, जा लवकर, जा लवकर. बघा पाया पडत आहे ना, बघा जा लवकर, लेट होता पप्पाच्या पड. चल पड पड.
मला टिक्का लाव.
हा अरे ही परीक्षाला जाते. अगं माझ्या सोन्याचा पेपर चांगलाच होणार. मम्मा पप्पा देव बाप्पा सर्व आहे तुझ्या पाठीमागे. सकाळचं 7च्या नंतरचे कामं मी तुम्हाला दाखवली नाही की भाजी चपाती केली ती, कारण त्याचा व्हिडिओ करेपर्यंत बसली असती ना असं लावून कॅमेरा. नेत्रा एडिटिंग करत होती कालच्या व्हिडिओची, तोपर्यंत मी चपाती भाजी करून घेतली. अजून कालचा व्हिडिओ पोस्ट नाही केला पहिला श्रावणचा. तर परत आता एडिटिंगला देणार नेत्राकडे मोबाईल आणि मी परत घरातले थोडे छोटे मोठे कामं ते आवरून घेणार. तर चला आता संध्याकाळ झाली आहे आणि वाजायला आले 6:30. आता तर 6:05 झाले आणि बत्तीसुद्धा संध्याकाळची लावून झाली. आता मी आतुरतेने वाट बघते ती म्हणजे योगिनीची, कारण तिला ताप आलाय, तिची तब्येत नाही बरी, तरी ती शाळेत जाऊन पेपर देते. ही मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण ताप आलेला माणूस कसा लोळत राहतो, पण आमची योगिनी पेपर द्यायला गेली. तर ते मिस्टर पण येतील, त्यांच्यासाठी पण मी चाय ठेवली. तर बघूया, तीच वाट बघते मॅडमची.
काय? हां, मी ते हे बघते का व्हिडिओ. तू कधी आली? आता कधी? मला माहीतच नाही.
तू अशी खिडकीमध्ये बघत असेल.
मी व्हिडिओ बघते.
आणि आता तू फोन घेत असेल.
ए गुज नुज.
काय काही क्लासला नाही गेली?
काय बाबू?
आज ना
आधी तुझी तब्येत कशी आहे?
शाळेमध्ये थोडा ताप आलेला. आज ना सेमीफायनल होता ना रीडिंगचा, तर मी फायनलसाठी सिलेक्ट झाली.
अरे वा.
मॅडम, म्हणजे मी आली बोलायला आणि मॅडम बोलली योगिनी, आणि मग माझी गाल ओढली, मी छाप पडली. अरे मॅडम मला ओळखायला पण लागली.
म्हणजे तू हरवलेली का वळखत नव्हती टीचर तुला? अशी का विचारते? अगं शाळेत जाऊन किती महिने झाले तुला टीचर तुझी स्कूल प्रिन्सिपल.
प्रिन्सिपल ग.
असा का डबा उघडा करून दिला?
अगं तुला दाखवला ना म्हणून ती वैतागली तुला मम्मी.
पण तू का डबा आण मला दाखवतोय असा?
अगं मग खाल्ला नाही तिने, ते दाखवतोय.
आईची तब्येत नाही ना बरी.
बरोबर.
एवढा डबा तिने संपवला, मोठी गोष्ट आहे. चपाती संपवली ना, भाजी तर तुझ्या आवडीची होती बाबू.
मला उलटी सारखं.
तर चला, आता आम्ही जेवायला बसलोय. ब्लॉग आता इथे सेंड करते. माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय, गुड नाईट.